नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव Deepak Rocks. तर आज आपण आलो होतो नांदेडच्या विष्णुपुरी डॅमला, जिथे नांदेडमध्ये 25 वर्षानंतर विष्णुपुरी डॅमचे 16 दरवाजे उघडले तर पाण्याचा विसर्ग बघू शकतात. आणि याच पाण्यामुळे नांदेडमध्ये काही भागांमध्ये लोकांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. तर या ब्लॉगच्या माध्यमातून बघूयात आपण नांदेड जिल्ह्याची सध्याची परिस्थिती काय, कारण येणारे 2-3 दिवससुद्धा नांदेडला येलो अलर्ट आहे, म्हणजेच पाण्याचंच आहे. त्याच्यामुळे ह्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. बघूयात आपण नांदेडमध्ये कुठल्या कुठल्या परिसरामध्ये पाणी घरामध्ये शिरलेलं. चला तर मग ब्लॉग. सध्या आमच्या नांदेड जिल्ह्याची परिस्थिती बघू शकतात, अक्षरशः गोदावरी नदीला पूर आलेला आहे. गोदावरी नदी, आसना नदी, सगळीकडे पूर आलेला आहे. आणि या पुरामध्ये बघू शकतात, हे 25 वर्षानंतर अक्षरशः मंदिर पूर्ण पाण्याखाली गेले. शनी मंदिर नांदेडचं 20 ते 25 फूट पाणी झाले आणि नदीकाठचे जेवढे पण घर आहेत त्या सगळ्या घरामध्ये 10-10, 15-15 फूट पाणी घुसलेलं आहे. तर सध्या नांदेड जिल्ह्यामध्ये धुवाधार पाऊस चालू आहे. तुम्हाला या ब्लॉगच्या माध्यमातून दाखवतो नांदेडमध्ये सध्या काय काय परिस्थिती आहे आणि बऱ्याच ठिकाणी कलेक्टरसुद्धा भेट देण्यासाठी आले होते. चला तर मग ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला दाखवतो आता नांदेडची सध्याची परिस्थिती. आता हे बघू शकता तिकडं गर्दा पाणी पाहण्यासाठी लोकांनी अक्षरशः तुडुंब गर्दी केलेली आहे पाणी पाहण्यासाठी, कारण रात्रभर पाऊस चालू आहे आणि येणारे 2-3 दिवस सुद्धा पावसाचे आहेत. चला तुम्हाला दाखवतो नांदेडमध्ये कुठं कुठं पाणी शिरले कोणाच्या घरामध्ये. चला मग. तर हे बघू शकतात मित्रांनो, नांदेडमधला खडकपुऱ्याचा भाग आहे. संपूर्ण घरं 8 ते 10-10 फूट पाणी गेले घरांमध्ये. इकडची परिस्थिती एवढी बेकार आहे, इथं बघू शकतात पाणी बघण्यासाठी गर्दा. खरंच प्रशासनाने यांना होईल तेवढं लवकरात लवकर मदत करा भाई, कारण खाण्याचं कुठलंही अन्नधान्य यांच्याकडे राहिलं नाही. घरातल्या वस्तू सगळ्या गेलेल्या आहेत त्यांना. आणि इथल्या लोकांचं असं म्हणणं आहे की यांना पैशाची गरज नाही, तुम्ही हे जे दुखणं आहे नेहमीचं दरवर्षी जे पाणी घुसतं नाही याचं तुम्ही नियोजन करा. ज्या नाल्याचं जे इथून पाणी येते त्याचं नियोजन कुठेतरी करा, पैशांची गरज नाही. कारण पैसे तुम्ही आज देणार, पुढच्या वर्षी पुन्हा तेच घुसणार, त्याच्यामुळे पैशाचं मोल जास्त नाही. कारण सध्या ह्यांना जे दुखणं आहे ते काढलं पाहिजे प्रशासनाने यावेळेस. विनंती आहे, संपूर्ण खडकपुऱ्यामध्ये हीच परिस्थिती आहे. कुठेही जा तुम्ही, दुकानांमध्ये पाणी, घरामध्ये पाणी बघू शकतात. तिकडं गाड्यांना गाड्या पूर्ण पाण्याखाली गेल्यात. सध्या नांदेडची परिस्थिती लय डेंजर आहे. 25 वर्षानंतर ही परिस्थिती आपल्याला बघायला भेटायली. तसं तर या भागामध्ये दरवर्षी थोडंफार पाणी पडले की पाणी येणारच इकडे, पण यावेळेस खूप अति झाले. चला बघूत अजून पुढे.
आता हे बघा, इथून नाली न्यायची हा.
हे आता उतरलंय, त्या शटरमध्ये पाणी राहिलं. काहीच केलं नाही त्या दिवशी. कधी झालं? रेट असा झाला, 20 पासून यांनी नाली आणली PWD आणि 20 चं पाणी आणून इथं सोडून दिले पुन्हा. आपण चौधरी साहेबांच्याकडे चहाला गेलात ना, आम्ही तुम्हाला दाखवतो ही नाली कुठं सोडली. हे 9 कोटी 20 लाख रुपयाचं टेंडर आहे. या टेंडरचं नाव असं आहे मोर चौक ते गुरुजी चौक, आणि यांनी इथून हा 500 मीटरचा स्ट्रेच सोडून दिला. अक्षरशः एस्टिमेट मी केलंय साहेब, तुम्ही नव्हता. तुम्ही जुनं एस्टिमेट काढा, जर चूक निघालं
सध्या जी परिस्थिती चालू आहे त्यासाठी आमच्या जे काबरानगर मोर चौक रस्त्यावर जे पाणी तुडुंब भरलेलं आहे हे बघू शकतात. अक्षरशः रस्त्यांना काय म्हणतात नद्यांचं स्वरूप आले. तर आपल्या नांदेडचे कलेक्टर साहेब आले होते आणि आपल्या मिलिंद भाऊ देशमुख यांच्या मार्गदर्शनाखालीच हे सर्वे चालू आहे की नेमका प्रॉब्लेम काय. चला बघूत मग ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. इकडे बघ, इकडे बघ. हां,
सर्वजण दीपक रॉक्सला सबस्क्राईब करा.
आज तू काम पळायला.
काय करणार आहेत बघा. टाकळीकर साहेब तुम्ही सांगा आमच्या बाजूला.
तर बघितलात मित्रांनो, ही सध्याची परिस्थिती आमच्या नांदेड जिल्ह्याची पावसामुळे. आज आमच्या नांदेड जिल्ह्यातील प्रत्येक शेतकऱ्याच्या डोळ्यात अश्रू आहे. दिवाळी तोंडावर आलेली आहे. आमच्या शेतकऱ्यांची दिवाळीसुद्धा यावर्षी होणार नाही, एवढं बेकार परिस्थिती नांदेडमध्ये आहे. तर प्रशासनाला या व्हिडिओच्या माध्यमातून हीच कळकळीची विनंती असेल की लवकरात लवकर मदत जाहीर करा आणि आमच्या शेतकऱ्यांना थोडाफार धीर द्या. बाकी हा जर ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर ब्लॉगला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया काय त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि ज्यांनी अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्या नक्की नांदेडकरांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलवर सुद्धा बघत जा. बाकी सगळ्यांना जय महाराष्ट्र, जय नांदेडकर आणि सगळ्यांनी काळजी घ्या पावसाची. जय महाराष्ट्र.